नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथून दोन जर्शा गायी चोरून नेणारे तिघेजण चोरटे गायीसह तामलवाडी पोलिसांच्या जाळ्यात. तिघाविरुद्ध तामलवाडी पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आले आहे गुन्ह्याची नोंद. तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांच्या कामाची होत आहे प्रशंसा. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथून साधारणतः साठ हजार रुपये किमतीच्या दोन जर्शी गायी चोरून नेणारे तिघेजण चोरटे गायीसह तामलवाडी पोलिसांच्या जाळ्यात अडकले असून सदरील तिघांविरुद्ध तामलवाडी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथील शेतकरी रोहित संतोष तानवडे वय पंचवीस वर्ष याने नेहमीप्रमाणे दिनांक तेवीस मे रोजी शेतातील कामे उरकून संध्याकाळी शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये गायी बांधल्या व पाणी, वैरण, दूध वगैरे काढून रात्री साधारणतः सात वाजता घरी परतला. नेहमीप्रमाणे दिनांक चोवीस मे रोजी सकाळी सहा वाजता शेतात जाऊन शेडमध्ये पाहिले तर शेडमध्ये गायी आढळून आल्या नाहीत. आजूबाजूच्या शेतामध्ये जाऊन पाहिले व शेतकऱ्यांना विचारपूस केली, परंतु गायी दिसून आल्या नाहीत. त्यावरून त्यांना गायी चोरट्यांनी चोरून नेल्याची खात्री पटली आणि रोहि रोहित तानवडे यांनी शोधाशोध करून तामलवाडी पोलीस ठाणे गाठले व आपल्या दोन जर्शी गायी किंमत साधारणतः साठ हजार रुपये चोरीस गेल्याची तक्रार दाखल केली. तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांनी या तक्रारीची दखल घेऊन तपासाची चक्रे फिरवली व शोधाशोध करून दोन जर्शी गायी चोरणाऱ्या सावरगाव व जळकोटवाडी येथील तीन आरोपींना गायीसह ताब्यात घेऊन आरोपीच्या मुसक्या आवळल्या. रोहित तानवडे यांच्या दोन गायी चोरून नेणाऱ्या गणपती उत्तम फंड, जळकोटवाडी वय सव्वीस वर्ष, वैभव ज्ञानेश्वर फंड, सावरगाव वय सत्तावीस वर्ष व दीपक बाळू मगर राहणार सावरगाव वय तेवीस वर्ष या तीन आरोपींना मोठ्या शिताफीने अटक करून गुन्ह्याची नोंद केली. डीवायएसपी निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांनी ही कारवाई केली असून त्यांचे सहकारी पोलीस सराटे, राठोड, काजी, सुरनार, बागवान, सुनील मोरे व नागरगोजे यांचेही मोलाचे सहकार्य मिळाल्याने ही कारवाई करण्यात आल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांनी बोलताना सांगितले. गायी चोरणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत असून शेतकरी व नागरिक सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांच्या कामाची प्रशंसा करताना दिसत आहेत. प्रतिनिधी सचिन शिंदेसह धर्मराज काशीद, शिवरत्न न्यूज, सावरगाव, तामलवाडी.